मी फार साधारण राहणारा मुलगा आहे. तसेच मला फालतू गोष्टीमध्ये अगोदरपासून इंटरेस्ट नाही आहे. रात्री बाहेर फिरणे तसेच दारू पिणे या सर्व गोष्टीपासून मी फार दूर होतो. कारण घरी मी आणि आईच राहायचो. मला बाबा नव्हते, त्यामुळे कमी वयात माझ्यावर फार जिम्मेदारी आल्या होत्या, म्हणून मी या सर्व गोष्टींच्या दूर राहत होतो. आता मी फार मोठा झालो होतो आणि एका ठिकाणी जॉब करून आपले पोट भरायचो. एकदा असे झाले की मी बाहेर कामाने जात होतो, ते उन्हाळ्याचे दिवस होते. ऊन सर्वत्र तळकट होती. मी घरून निघून जाऊ लागलो आणि माझ्या डोळ्यासमोर एक बाई पडली. ती पण कुठे जात असेल, तिची साडी फसली आणि त्यामुळे तिचा तोल गेला, मग ती पडली. पडल्यावर कदाचित तिला उठता पण येत नव्हते. ती आजूबाजूला बघू लागली तर कोणीच दिसत नव्हते. मी गेलो आणि तिला उचलले, पण तिला बरोबर चालता पण येत नव्हते. त्यामुळे तिला म्हणालो, तुम्ही मला पकडा, मी तुम्हाला घरी घेऊन जातो. ती माझ्या खांद्यावर भार देऊन चालू लागली आणि माझा एक हात तिच्या कमरेवर होता, कारण तिला बरोबर चालता येत नव्हते. तिचा आणि माझा स्पर्श फार होत होता, पण नाईलाजाने कोणीच काही करू शकत नव्हते. कसे बसे मी तिला घरी सोडले आणि म्हणालो, कुठे लागले आहे का तुम्हाला? तर ती म्हणाली, बहुतेक तोगळ्याला लागले आहे. पण ती दाखवत नव्हती कारण तिला बरोबर वाटत नव्हते. मी तिला बोललो, हॉस्पिटलमध्ये चला, तर म्हणाली, नाही, माझा नवरा येईल तेव्हा जाईल. आणि मी जाऊ लागलो तर ती माझे आभार मानत होती. आज पहिल्यांदा माझा कुणाशी असा स्पर्श झाला होता. ती पाहायला पण छान होती, पण तिचे वजन जास्त होते, त्यामुळे तिला आज उठायला त्रास होत होता. मला त्या दिवशी तिचे काही गोष्टी थोड्या प्रमाणात दिसल्या पण होत्या, पण ती वेळ वेगळी होती म्हणून मी जास्त लक्ष दिले नाही. माझे काम करून आल्यानंतर तिच्या घराकडे बघितले तर ती दिसली नाही. दुसऱ्या दिवशी मी जात असताना अजून तिच्या घराकडे बघितले तर ती दाराच्या आतमध्ये खुर्चीवर बसून बाहेर बघत होती. मी गाडी थांबवली आणि तिच्याकडे गेलो तर ती कालच्याच कपड्यांमध्ये बसली होती. मी तिला विचारले, गेले होते का हॉस्पिटलमध्ये? तर म्हणाली, नाही, आज जाणार आहे, कारण माझा नवरा काल घरी आला नाही, काम जास्त असल्यामुळे. म्हणून माझ्याकडे एक औषध होती, ती घेतली तर मला आराम वाटत आहे. पण तिच्या चेहऱ्यावरून दिसत होते की तिची तब्येत बरोबर नाही आहे. पायाकडे बघितले तर पाय पण सुजला वाटत होता. तिने मला विचारले, तुम्ही माझी एक औषध आणून देता का? तर मी तिला ठीक आहे म्हणालो. ती खुर्ची सरकून जाऊ लागली, पण तिला बरोबर जाता येत नव्हते, म्हणून मी तिला मदत करू लागलो आणि माझा स्पर्श तिला होताच समजले की तिचे आग गरम आहे आणि तिला ताप आला आहे. मी लगेच तिला म्हणालो, तुम्हाला ताप आला आहे म्हणून तुम्ही हॉस्पिटलमध्ये चला.
ती शांतच होती. तर मी अजून तिला बोललो, जर तुम्ही आता हॉस्पिटलमध्ये नाही गेले तर अजून सुजन वाढू शकते आणि अजून तुमची तब्येत खराब होऊ शकते, म्हणून मी ऑटो रिक्षा आणतो आणि आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. आता तिने पण मान्य केले आणि मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आज तिचा पाया सुजलेला असल्यामुळे तिला चालायला अजून त्रास होत होता. तर मीच तिला उठवले. ती घट्टपणे माझ्या खांद्यावर हात ठेवून होती आणि मी फार मजबूतपणे तिच्या कमरेला पकडून तिला घेऊन जात होतो. माझे हात थोडे खाली पण गेले होते, पण वेळ अशी होती की ती मला काहीच म्हणू शकत नव्हती. आणि एकदा तर तिला मला उचलावे पण लागले. कसेबसे तिला ऑटो रिक्षामध्ये बसवले. नंतर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. डॉक्टरने पाय बघून एक्सरा सांगितला. या सर्व गोष्टी मी बाजूला उभा राहून बघत होतो. डॉक्टर तिला म्हणाले, तुमच्या सोबत कोण आले आहे? तर तिने माझ्याकडे हात दाखवून म्हणाली, माझा धीर आला आहे. त्यानंतर मी तिला एक्सरा विभागाकडे घेऊन गेलो. पण आज तर माझे जास्त काम तिला इकडे तिकडे घेऊन जाणेच होते. तसेच तिला आज माझा अनेक ठिकाणी स्पर्श होत होता. आम्ही एक्सरा काढला. त्यानंतर एक्सरा बघून डॉक्टरने सांगितले की सर्व ठीक आहे, तुम्ही बरोबर औषध घ्या आणि एक क्रीम देतो, ती लागल्या ठिकाणी लावा, काही दिवसात बरे होऊन जाईल. सर्व झाल्यावर बिल आले, पण बिल थोडे जास्त झाले होते आणि तिच्याकडे तेवढे पैसे नव्हते. डॉक्टरांनी ती बिल बघून माझ्याकडे पाहू लागली. मी तिच्या हातून बिल घेतले आणि पूर्ण पैसे दिले. ती काही न बोलता माझ्याकडे बघत होती. त्यानंतर आम्ही घरच्या दिशेने निघालो. घरी गेल्यावर तिला बेडवर बसवले आणि मी साईडला बसून होतो. तर ती म्हणाली, मी तुझे आभार कसे मानू मला कळत नाही आहे, कारण तुझी आणि माझी फक्त आज दुसऱ्यांदा भेट झाली आहे, पण तू जे माझ्यासाठी केले ते तुझ्या ऐवजी कोणीच केले नसते. तर मी तिच्याकडे बघितले आणि म्हणालो, तुम्ही मला दीर म्हणाले म्हणून आता आभार मानाचे काही आवश्यकता नाही आहे. तसेच तिला जेवणासाठी विचारले तर म्हणाली, नाही, रात्रीचे होते तेच मी खाल्ले. मग मी बाहेर जाऊन जेवण आणले आणि तिला दिले. तिने जेवण केले. त्यानंतर तिला औषधे दिल्या. तिला बोललो, आता मी जात आहे, येईल संध्याकाळी. तिने माझा नंबर मागितला आणि म्हणाली, नवरा आल्यावर तुमचे पैसे देते. मी पण तिला ठीक आहे म्हणून आपल्या कामासाठी निघालो. संध्याकाळी तिच्या घरी गेलो तर तिने गोळ्या घेतल्यामुळे थोडा आराम आला होता आणि सूजन पण कमी झाली होती. मी तिला दिसतात तिने माझ्याकडे पाहून स्माईल दिली. आता पण तिच्या घरी मला तिचा नवरा दिसला नव्हता. तर मी तिला विचारले, तुमचा नवरा दिसत नाही आहे? तर ती सांगू लागली, आज तुम्हाला मी खरं सांगत आहे, माझा नवरा अजून काही दिवस येणार नाही आणि तो आला तरी त्याचा तेवढा काही उपयोग राहणार नाही.
कारण त्याचे माझ्याकडे तेवढे जास्त लक्ष नाही आहे. तो जास्त बाहेरच असतो. मी 2 दिवस झाले त्याला फोन केला आणि माझ्याबद्दल काय झाले ते सांगितले, तर तो माझ्याशी असं बोलला जसे मी नॉर्मलच आहे आणि म्हणू लागला दवाखान्यात जा, बरोबर होईल आणि तुला तेवढे पण दुखापत झाली नाही आहे. आता त्याला कसं कळणार मला काय झाले आहे. मी तिला त्याच्या अशा वागण्याचे कारण विचारले तर म्हणाली, अगोदर तो माझ्याशी फार चांगल्या पद्धतीने वागायचा आणि त्यामुळे मी त्याच्याकडे जास्त लक्ष पण ठेवत नव्हते की तो काय करतो. पण एकदा असे झाले की तो बाहेर होता आणि त्याने चुकीने मोबाईल घरी विसरला. त्याच वेळेस त्याला 2-3 कॉल आले पण मी ते उचलले नाही आणि त्यानंतर मेसेज पण आले आणि जेव्हा मी मोबाईल बघितला तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण तो मेसेज कोणत्या तरी स्त्रीचा होता आणि फारच वेगळे त्या मेसेजमध्ये मला दिसले. त्यानंतर मी त्याच्याकडे लक्ष ठेवू लागले आणि माहीत झाले की त्याचे दुसरी सोबत बाहेर सुरू आहे आणि त्यामुळे मला धक्काच बसला. एक दोनदा मी त्याला म्हणाले पण त्याने ती गोष्ट नाकारली आणि उलटा मलाच रागावू लागला, तसेच मलाच बोलू लागला. आता माझ्याकडे काही पर्याय पण नव्हता, कारण माझा मुलगा हा आपल्या बायकोसोबत दुसरीकडे राहतो आणि त्याची बायको बरोबर नाही आहे. तिला आमचे जेवण बनवणे तसेच इतर गोष्टी करणे आवडत नाही, त्यामुळे ती आपल्या नवऱ्यासोबत राहते. म्हणून आता माझ्या आयुष्याचा प्रश्न होता, त्यामुळे मी शांत राहून आयुष्य जगत होते. हे सर्व बोलताना ती रडत पण होती. मी गेलो आणि लगेच तिचे अश्रू पुसले आणि तिला म्हणालो, तुम्ही रडता कशाला, झाले ते झाले, अगोदर तुम्हाला एवढा त्रास आहे म्हणून स्वतःला अजून त्रास करून घेऊ नका. मी तिचे डोळे पुसत होतो आणि ती एकदमच माझ्या मिठीत आली आणि रडू लागली. मी पण तिला सांत्वना देऊ लागलो आणि म्हणालो, आता तुम्ही मला दीर म्हटले आहे म्हणून तुम्ही काळजी करू नका आणि जर तुम्हाला आता कुठल्याही गोष्टीची आवश्यकता असेल तर मला कळवा. त्यानंतर ती गप्प झाली आणि म्हणाली, थांबा मी चहा ठेवते. ती किचनकडे जाऊ लागली. तिला आता थोडे थोडे चालता पण येत होते. तिने चहा बनवून आणला आणि आम्ही पित होतो. मी तिला विचारले, तुम्ही गोळ्या बरोबर घेतल्या ना? तर म्हणाली, गोळ्या बरोबर घेतल्या पण दिलेली क्रीम मी लावली नाही. मी तिला बोललो, क्रीम नाही लावली तर घाव बसेल कसा? तर म्हणू लागली, मी तिथे हात लावला तर मला त्रास होतो. आता मीच तिला म्हणालो, द्या मीच लावून देतो. तर ती माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, तिथे क्रीम ठेवली आहे, लावून द्या. मी क्रीम घेतली आणि तिच्या पायाला लावू लागलो. क्रीम लावायची होती म्हणून तिने घातलेले वर केले आणि मी हळूहळू पायाला लावू लागलो. तिने एवढ्या वरती केले होते की मला आतमधले चित्र दिसत होते.
पण मी एवढा सावकाशपणे लावत होतो तर तिला फार छान वाटत होते आणि माझा हात थोडा वरती पण जाऊ लागला, पण ती काही न म्हणता डोळे बंद करून आनंद घेत होती. एकदा तिने थोडे डोळे उघडून पाहिले तर माझे लक्ष थोडा वेगळीच कळे होते आणि तिला सुद्धा कळले की माझे लक्ष कुठे आहे. तरी सुद्धा तिने परत डोळे बंद केले आणि माझा क्रीम लावण्याचा आनंद घेऊ लागली. पण तिच्या चेहऱ्यावरून असे लक्षात आले की तिला माझ्या या कामामुळे एक वेगळाच आनंद येऊ लागला आहे. पण ते चित्र बघून मला पण फारच भलतेच वाटत होते, कारण याआधी तसेच चित्र मी बघितले नव्हते. त्यानंतर मी म्हणालो, झाली क्रीम लावून आणि याला असेच राहू द्या. तर तिने घातलेले परत थोडे वर केले, त्यामुळे आता अजूनच चित्र वेगळे दिसत होते. मी तिथून उठलो आणि दुसरीकडे जाऊन बसलो. त्यानंतर ती म्हणाली, आज तुम्ही तर दिराच्या वरचे काम केले आहे. पण आता ते बघून मला फार वेगळे वाटत होते, म्हणून मी तिला सांगितले, आता तुमचा नवरा तुमच्या कोणत्या कामाचा राहिला नाही, म्हणून आता सर्व दिरालाच करावं लागेल. तर ती हसली. त्या दिवशी तर आमचे फारच बोलणे झाले. नंतर मी जाऊ लागलो तर ती म्हणाली, आज रात्रीचे जेवण आज माझ्याकडे. मी पण तिला ठीक आहे म्हणून आपल्या घरी आलो. रात्री मी तिच्याकडे पोहोचलो तर ती स्वयंपाक करत होती. मला बघून म्हणाली, बस थोडा वेळ झालाच आहे स्वयंपाक. त्यानंतर आम्ही जेवण केले. जेवण फारच छान झाले होते, म्हणून मी तिला म्हणालो, जेवण फारच छान झाले आहे. मग मी बसून होतो तर ती पण आली आणि बसली. मी तिला बोललो, गोळ्या घेऊन घ्या. नंतर तिने गोळ्या घेतल्या. ती मला सांगू लागली, बस तू, मी आलेच. ती थोड्या वेळाने आली. ती आली तेव्हा फार वेगळेच कपडे घालून आली होती. ती मला म्हणाली, मला आज पण तू क्रीम लावून दे, म्हणजे उद्यापर्यंत मला बरे वाटेल. नंतर तिने माझ्या हातात क्रीम दिली आणि मी न सांगता तिने वर सरकवले, पण आज तर थोडे जास्तच सरकवले होते, त्यामुळे मला स्पष्ट सर्व गोष्टी दिसू लागल्या. मी हळूवारपणे क्रीम लावत होतो आणि ती डोळे बंद करून होती. काही वेळानंतर ती म्हणाली, थोड्या वर पण लावून दे, आणि मी तिथे पण लावू लागलो. पण तिच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. तसेच ती मला अजून म्हणाली, अजून थोडे वर लाव. आज तिचे असे वागणे मला समजू लागले होते, कारण तिला अनेक गोष्टीची गरज भासत होती. मी तिच्या सांगितल्याप्रमाणे करू लागलो आणि जे चित्र माझ्या डोळ्यासमोर होते त्यामुळे माझी स्थिती पण बदलू लागली होती. थोडा वेळ मी तेच काम करत होतो तर तिने डोळे उघडले आणि म्हणाली, किती मला त्रास देशील, तुला समजायला पाहिजे मला काय हवे आहे. आता मी गेलो आणि तिला जवळ, आणि आता मी तिचा त्रास दूर करायला लागलो होतो. तिने तर लगेच मला सर्व गोष्टी बाजूला करून दिल्या. तिच्या वागण्यावरून समजत होते की तिला फारच दिवसापासून या गोष्टीची आवश्यकता आहे.
मी पण तिचा त्रास दूर करण्यात कोणती कसर सोडत नव्हतो. मी अनेक ठिकाणावरून तिला आनंद देऊ लागलो. ती पण मला खुशी देण्यात मागे नव्हती. तिने केलेल्या गोष्टी मला अजून आनंदित करत होत्या. आम्ही फारच एकमेकात गुंतून गेलो होतो आणि फार वेळ तसेच होतो. पण वेळ जास्त होऊ लागला होता, म्हणून मी तिला जातो म्हटले तर ती मला नाही म्हणू लागली. पण मी तिला समजवले आणि सांगितले, आई घरी वाट बघत असेल. तर ती म्हणाली, थोड्या वेळ थांबून जा. नंतर ती सांगू लागली, मला अनेक दिवसापासून या वेळेची वाट होती, पण मी या गोष्टी कुणाला सांगू पण शकत नव्हते. नंतर तू आला आणि तू फार चांगल्या प्रकारे माझी काळजी केली. तसेच तुझा हात लागल्यामुळे मला अजूनच त्या गोष्टी आठवू लागल्या. तो आहे एवढा छान की मी स्वतःला रोखू शकले नाही आणि त्या दिवसानंतर मी धीर म्हणून तिची अनेक कामे करू लागलो. मित्रांनो, गोष्टी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.